नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतातील अशा पाच कामांबद्दल ज्यासाठी कोणतीही मोठी डिग्री लागत नाही, पण या कामांमधून कमाई लाखोंमध्ये होते. पाचव्या नंबरवर यूट्यूब कंटेंट क्रिएटर. फक्त स्मार्टफोन आणि कल्पकतेच्या जोरावर अनेक जण यूट्यूबवर लाखो कमवत आहेत. इथे शिक्षण नाही, पण कौशल्य लागतं. चौथ्या नंबरवर फोटोग्राफर, व्हिडिओ एडिटर. एखादा कोर्स घेतल्यास किंवा स्वतः शिकल्यास फोटोग्राफी आणि एडिटिंगमधून मोठी कमाई करता येते. यामधून अनेक जण फ्रीलान्सिंग करून खूप पैसे कमावतात. तिसऱ्या नंबरवर mechanic electrician. Car, A C, mobile repairing सारख्या टेक्निकल स्किल्सची गरज सर्वत्र आहे आणि ही कामं डिग्रीशिवायही मिळतात. दुसऱ्या नंबरवर social media manager. Instagram, Facebook, YouTube handle करणारे लोक आज मोठ्या कंपन्यांसाठी काम करत आहेत. इथे सुद्धा अनुभव आणि क्रिएटिव्हिटी लागते, डिग्री नाही. पहिल्या नंबरवर रिअल इस्टेट एजंट. एखादं घर विकलं की कमिशन्समध्ये हजारो ते लाखोंची कमाई होते. यासाठी बोलण्याचं कौशल्य लागतं. तर मित्रांनो, डिग्री असलीच पाहिजे असं नाही, काहीतरी वेगळं आणि स्मार्ट केल्यास यश मिळू शकतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.